चौथ्या क्वाड परिषदेत सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 21 ते 23 सप्टेंबर दरम्यान अमेरिका दौऱ्यावर, संयुक्त राष्ट्र महासभेला करणार संबोधित. रालोआ सरकारच्या 100 दिवसांच्या कार्यकाळात गरीब, शेतकरी, तरुण आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी निर्णय घेत महिलांना विकास प्रवाहात दिले समान हक्क आणि संधी, पंतप्रधान. तत्कालीन काँग्रेस सरकारच्या काळात रेल्वे क्षेत्राकडे दुर्लक्ष, मात्र रेल्वे प्रवाशांची सुरक्षा आमच्या सरकारच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव. अल्पवयीन मुलांसाठीच्या NPS वात्सल्य या नव्या निवृत्ती वेतन योजनेला आजपासून सुरुवात. योजनेच्या सदस्यतेसाठी ऑनलाईन मंचाचं देखील होणार अनावरण. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी शांततेत मतदान सुरू. कलम 370 रद्द केल्यानंतर होत असलेल्या पहिल्याच निवडणुकीत मतदारांचा उत्साह. कमी आयात शुल्कावरील सध्याचा आयात खाद्यतेलाचा साठा शून्यावर येईपर्यंत किरकोळ खाद्यतेलाच्या किमती वाढवू नयेत, केंद्र सरकारच्या खाद्यतेल संघटनांना सूचना. सरकार मराठा समाजाची फसवणूक होऊ देणार नाही, आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्यांना न्याय देताना दुटप्पी भूमिका घेणार नाही, मुख्यमंत्र्यांचा पुनरुच्चार. पुढच्या वर्षी लवकर या अशी आळवणी करत गणरायाला भावपूर्ण निरोप. गणेशोत्सवाच्या 11 दिवसांच्या आनंददायी पर्वाची झाली सांगता. लेबेनॉनची राजधानी बैरूत इथे पेजर्समध्ये झालेल्या स्फोटात हिजबुल्लाचे 9 सदस्य ठार, 2000पेक्षा अधिक लोक जखमी. संयुक्त राष्ट्रांकडून चिंता व्यक्त करत संयम बाळगण्याचं आवाहन. आणि आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत सर्व सामने जिंकलेल्या भारतानं चीनला नमवून अजिंक्यपदाला घातली पाचव्यांदा गवसणी. नमस्कार, 11च्या बातमी.